ही बघा, आज आपण बनवणार आहोत जबरदस्त झणझणीत अशी अंडा बिर्याणी. सगळ्यात आधी गॅस पेटवून अंडी उकडायला पाणी ठेवूयात. बिर्याणीला बेसिक पण इम्पॉर्टंट स्टेप आहे ही. आता आपण अंडी काढूयात. आणि हो, किती लोकांसाठी बनवतोय आपण त्यावरून तुम्ही कमी जास्त अंडी ठेवू शकता. मी आज 4 अंडी घेतले. आता उकळत्या पाण्यामध्ये अंडी सोडून घेऊयात. थोडंसं मीठ पण घालते, म्हणजे अंडी नंतर सहज सोलली जातात. हा बघा, मी बासमती तांदूळ घेतलाय. बासमती तांदळाचा भात खूप छान होतो, सुट्टा सुट्टा असा. डब्याचं झाकण लावूयात. आता हा तांदूळ मी 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालून 10 ते 15 मिनटं सोक करायला ठेवून देऊयात. आता हा अंडे शिजतोय तो टोप मी तिकडच्या गॅसवर ठेवून देते आणि इकडं आपल्याला आता कढई ठेवायची आहे, त्यामुळे तो सीन तुम्हाला व्यवस्थित दिसेल. कढईमध्ये आपण आता तेल गरम करायला टाकतोय. याच्यात आपल्याला कांदा क्रिस्पी करायचा आहे, त्याच्यामुळे तेल जरा जास्त लागेल. हेच तेल परत आपल्याला उपयोगी पडणार आहे. अंडे बघा कसे उकळत आहेत. कांदा छान क्रिस्पी आणि सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा तळला जातोय तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर आपण राईस उकळायला ठेवूयात. तर त्यासाठी पाणी उकळत ठेवलं आहे. पाणी उकळून झालं की त्यामध्ये तेजपत्ता, जिरं, मिरं, दालचिनी, थोडंसं तेल, चवीपुरतं मीठ आणि थोडासा लेमन ज्यूस टाकूयात. बघू शकता कांदा किती छान क्रिस्पी झाला आहे तोपर्यंत काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये काजूसुद्धा तळून घेऊयात. काजूंनाही खूप छान रंग आलाय. तर इकडं पाणी उकळलंय छान. आता सोक केलेला तांदूळ त्यामध्ये टाकून घेऊयात. लिंबू टाकल्यामुळं काय होतं, राईस व्हाईट व्हाईट दिसतो आणि छान फुललासुद्धा जातो. आता हा आपण जास्त ढवळायचा नाही आहे, अगदी 90% शिजवून घ्यायचा आहे. ही बघा शिजवलेली अंडी हलकेच थापून सोलून घेते. आपण बघा मीठ टाकलं होतं त्यामुळे सहज सोलली जातात, बघू शकता तुम्ही. आता ह्या सोललेल्या अंड्यांवरती छोटे छोटे हलक्या हाताने कट मारून घेऊयात.
आता ह्या अंड्यामध्ये घरचा कांदा मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी हळद टाकूयात. आता हे सगळं छान मिक्स करूयात, म्हणजे अंड्याला छान चव येईल आणि रंगही सुंदर येईल. आता ज्या कढईमध्ये आपण कांदा तळला होता आणि काजू तळून घेतले होते त्याच कढईमध्ये आपण अंडे तळून घेऊयात. छान असे सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात, म्हणजे अंड्याचा मसाला छान आतपर्यंत मुरला जातो. आता अंडे तळून झालेत, काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये मी आता उभा चिरलेला कांदा टाकलाय. छान असा तो भाजून घेऊयात. याला क्रिस्प करायचं नाही आहे बरं का. इकडे तोपर्यंत आपला भात छान शिजून तयार झालेला आहे, म्हणजे 90% ऑलमोस्ट झाला आहे. तर आता चाळणीमध्ये काढूयात. चाळणीखाली टोप ठेवला आहे मी, म्हणजे निथळलेलं पाणी जर असेलच तर ते त्यामध्ये जमा होईल. तर इकडं कांदा छान परतला गेला आहे. याच्यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी टाकूयात. छान अशी तिलाही परतून घेऊयात अगदी तेल सुटेपर्यंत. त्याच्यानंतर घातला आहे आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट, थोडंसं चवीपुरतं मीठ, एक मिरची टाकली आहे, बिर्याणीचा मसाला घालूयात, थोडासा घरचा कांदा मसाला, थोडीशी हळद आणि छान मिक्स करत करत याला शिजवून घ्यायचं आहे. हा झाला आपल्या बिर्याणीसाठी मसाला तयार. तर एका टोपामध्ये आता आपण थर लावणार आहोत. तर खालच्या साईडला हा मसाला अर्धा घेतला आहे, तो सगळीकडं असा छान पसरवून घ्यायचा आहे. त्याच्यावर आपण आता भाताचा लेअर देणार आहोत. तर शिजवलेला राईस छान असा पसरवून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यावर टाकायचा आहे क्रिस्पी केलेला कांदा, सॅफ्रॉन मिल्क म्हणजेच केशर घातलेलं दूध 2 ते 3 चमचे घालायचं आहे. त्याच्यानंतर उरलेला सगळा मसाला घालायचा, छान असा पसरवून घ्यायचा.
फ्राय केलेले काजू. पुन्हा एकदा भाताचा लेअर, सॅफ्रॉन मिल्क, क्रिस्प केलेला कांदा, तळलेले काजू आणि उकडून तळून घेतलेले अंडी लावायचे. जर तुमच्याकडे जास्त अंडे असतील तर तुम्ही मधल्या थरातसुद्धा अंडे लावू शकता. तर ही बिर्याणी आपल्याला 5 मिनिटं एकदम मंद गॅसवर झाकून ठेवायची आहे, म्हणजे स्वाद अगदी अजून छान येईल. तर अखेर आपली बिर्याणी झाली आहे. चला आता फस्त करूयात. तुम्हीही ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.